कोल्हापुरातल्या पावसासंदर्भातली बातमी आपण पाहणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूरस्थिती जैसे थेच आहे, मात्र पावसाचा जोर हा काहीसा ओसरलेला आहे, कमी झालेला आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी त्यामुळे दोन इंचानं कमी झाली आहे. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस फूट एक इंच इतकी आहे. काल हीच पाणी पातळी त्रेचाळीस फूट तीन इंच इतकी होती. जिल्ह्यातील एकूण सहासष्ट बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. तसंच काही मार्गांवर अद्यापही पुराचं पाणी कमी झालेलं आहे. दरम्यान पंचगंगा नदी अद्यापही धोक्याच्या पातळीवरून वाहते, त्यामुळे एनडीआरएफचं पथक सुद्धा सज्ज आहे. तर आताची महत्त्वाची बातमी आहे, त्रेचाळीस फुटावरून आता बेचाळीस फुटांवर ही पंचगंगा नदीची पाणी पातळी गेलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडे. प्रताप, आता तुम्ही कोल्हापूरमध्ये आहात, काय सध्या कोल्हापूरमधले दृश्य सांगतायत? पावसाचा जोर तर ओसरलेला आहे, पण सध्या इथली जी पूरस्थिती जी होती त्या संदर्भातले काय अपडेट्स आहेत?
अतिशय दिलासा देण्या देणारी गोष्ट ही कोल्हापूर जिल्ह्यासाठी म्हणावी लागेल, कारण आपण पाहतो की पंचगंगेची जी पाणी पातळी आहे ती धोका पातळीच्या खाली आलेली आहे. म्हणजे सध्या आता पंचगंगा नदी इशारा पातळीवरून वाहते असं आपल्याला म्हणता येईल. एकूणच आपण पाहतो की बेचाळीस फूट अकरा इंच इतकं पाणी झालेलं आहे. खरं तर कोल्हापूरकरांच्या मनामध्ये धास्ती पडलेली होती, कारण दोन दिवसापासून ज्या पद्धतीनं पाणी वाढत होतं खरं तर ती धास्ती निर्माण करणारीच होती, कारण यापूर्वीचे पूर कोल्हापूरकरांनी पाहिलेले आहेत. त्यामुळे धडकी भरवणारी ही गोष्ट पुन्हा घडेल का अशा प्रकारची भीती होती. पण एकूणच आपण पाहतोय की कर्नाटकातल्या आलमट्टी आणि हिप्परगी डॅम प्रशासनाशी सतत सुरू असलेला संपर्क आणि पाऊस कमी झाला त्याच्यामुळे आपण पाहतो की पंचगंगेची पाणी पातळी कमी होताना दिसते. ही दिलासादायक गोष्ट आहे. सुरुवातीला ऐंशीहून अधिक बंधारे पाण्याखाली होते, पण सध्याच्या घडीला साठ बंधारे या ठिकाणी आपण पाहतोय पाण्याखाली आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की जवळपास वीसहून अधिक रस्ते खुले झालेले आहेत आणि इतकंच नाही तर काही रस्त्यांवर जे पाणी होतं ते सुद्धा आता पूर्णतः खाली गेलेलं आहे. पण काही रस्त्यांवरचं जे पाणी आहे ते उदाहरणार्थ कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर केरलीच्या पुढच्या बाजूला पाणी आहे, मागच्या बाजूचं पाणी आता कमी झालेलं आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांसाठी ही दिलासा देणारी गोष्ट आहे. जिल्हा प्रशासन अलर्ट मोड होतं, N D R F alert mode होतं, पण सध्याच्या घडीला आपण पाहतोय की पूर परिस्थिती नियंत्रणात आहे असं आपल्याला म्हणता येईल. कुठल्या प्रकारची आपत्ती जी मोठ्या प्रमाणात ओढवली जाते ती ओढवलेली नाहीये. सूर्यनारायणाचं दर्शन देखील होताना दिसतंय, त्यामुळं दिलासा कोल्हापूरकरांसाठी या निमित्तानं मिळालेला आहे.
अगदी प्रताप, धन्यवाद तिथल्या परिस्थितीचा आढावा आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.
Zee चोवीस तास.